विधानसभा निवडणुकीत काही जणांनी नकळत तर काहींनी ठरवून गद्दारी केली. त्या सर्वांना माफी दिली. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या आहेत. पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे पैसे घामाच्या कष्टाचे आहेत. त्यांच्या निवडणुकीत जीव ओतून आम्ही काम करणार आहोत. त्यांना सन्मान मिळवून देण्यासाठी रक्ताचं पाणी करू. मात्र या निवडणुकीत जर कोणी गद्दारी करण्याचा प्रयत्न केला तर खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यात दिला. शुक्रवार दिनांक एकतीस तारखे रोजी निलंगा येथील वृंदावन मंगल कार्यालयात आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. व्यासपीठावर खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख, प्रदेश सचिव श्रीशैल उटगे, प्रदेश सचिव कल्याण पाटील, जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, काँग्रेस नेते मल्लिकार्जुन मानकरी, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांब्रे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भगवानराव पाटील तळेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, निलंगा तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष आबासाहेब पाटील उजडकर, देवणी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अजित बोळकोने, माजी पंचायत समिती सभापती अजित माने, माजी सभापती राम गायकवाड, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, अंबादास जाधव, लाला पटेल, किशोर कारखाने, पंकज शेळके, शकील पटेल, रजनीकांत कांबळे, विलास सूर्यवंशी, अजित निंबाळकर, महेश देशमुख, महेश म्हेत्रे, सोनू डगवाले आदी उपस्थित होते. पुढे बोलताना अभय साळुंके म्हणाले, निलंगा विधानसभेच्या आमदारांनी विकासाच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार केला. एकाच रस्त्यावर अनेकदा रस्ते करून बिल लाटण्याचं काम केलं. आपले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना ग्रामपंचायतमध्ये काम करताना अडचण निर्माण केली. या अडचणीतून मुक्त करण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकावणे आवश्यक असून तिन्ही तालुक्यातील सर्वच ठिकाणी काँग्रेस आपला झेंडा रोवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्राध्यापक रमेश मदरसे, विठ्ठल पाटील, मिथुन दिवे, बालाजी गोमसाळे, गंगाधर चव्हाण, किरण पाटील, प्रमोद मरुरे, शाहिद लाला पटेल, बबलू जाधव, हाजी सराफ, दिलीप ढोबळे, बालाजी वळसावंगीकर, सुतेज माने, बाळू पाटील, गिरीश पात्रे, मालबा घोणसे, गोविंद सूर्यवंशी, विकास पाटील, विलास कांबळे, धनाजी चांदुरे, राम भंडारे, संजय बिराजदार, पिराजी साबळे, शरद देशमुख, रमाताई टोंपे, किशोर टोंपे, सिराज देशमुख, असगर अन्सारी, दत्ता देशमुख, पंडितराव रणखांब, मदन बिरादार, बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Pravin Solunke, advocate Tirupati Shinde, advocate Sandeep More आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गद्दारांना पक्षात थारा नाही: बाळासाहेब देशमुख. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पक्षातील गद्दारांचा शोध घेण्याच्या सूचना पक्षाला दिल्या असून पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना पक्षात उमेदवारी तर सोडा, साधा थारा मिळणार नाही, अशी स्पष्ट भूमिका जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख यांनी जाहीर करत शिफारशीवर उमेदवारी मिळवणार नाही तर विजयी मेरिटवर उमेदवारी दिली जाणार असल्याचं जाहीर केलं. तसेच जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्या कामाचं कौतुक करत देशातील टॉप टेन जिल्हाध्यक्षांमध्ये अभय साळुंके यांची गणना होत असल्याचं त्यांनी देशमुख यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार: खासदार काळगे. राज्य आणि केंद्र सरकारच्या फसव्या आश्वासनाला येथील जनता कंटाळून गेली असून शेतकरी, शेतमजूर आणि तरुण बेरोजगारांना वाऱ्यावर सोडणाऱ्या भाजप सरकारला जनता अद्दल घडविणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सर्वच पातळीवर काँग्रेसचा झेंडा फडकणार असा विश्वास खासदार डॉ. शिवाजीराव काळगे यांनी व्यक्त केला आहे.
मध्ये काँग्रेसच्या वतीनं हा मेळावा घेण्यात आला. मागच्या काळामध्ये असाच एक मेळावा निलंगा शहरात घेतला गेला. नेमका कोणता मेळावा गृहीत धरायचा?
आदरणीय अ, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सपकाळ साहेबांच्या आदेशानुसार अ, जिल्ह्याचे जे संपर्क प्रमुख आहेत आदरणीय बाळासाहेब देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज हा मेळावा होत आहे आणि सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आज या मेळाव्याला उपस्थित आहेत आणि हाच मेळावा खऱ्या अर्थानं काँग्रेसचा अधिकृत मेळावा समजला जावा असं आमचं मत आहे. जे काही आमच्या पक्षामध्ये अंतर्गत मतभेद असतील ते नक्कीच भविष्यामध्ये मिटवण्याचं काम आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या, आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण करू आणि भविष्यामध्ये मोठ्या एकजुटीने ही निवडणूक आम्ही खंबीरपणे लढवू आणि यश खेचून आणू अशी आम्हाला आशा आहे.
गेल्या अनेक वर्षापासून निलंगा या ठिकाणी विधानसभेत आतापर्यंत स्थानिक संस्थांमध्ये दावा किंवा दावा अनेक जणांनी केले, परंतु काबीज करण्याचं काम कोणी केलं नाही. काय वाटतं तुम्हाला, का?
आगामी काळात निश्चितपणाने जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, नगरपालिका, काँग्रेस शंभर टक्के यश प्राप्त करेल.
आपण म्हणलं ते काँग्रेसच्या वतीनं प्रोटोकॉल पाडला जातो. आता खासदार आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, महाराष्ट्र प्रदेश सचिव आहेत, सरचिटणीस आहेत, आपण उपाध्यक्ष आहात.
हम्म.
प्रोटोकॉल म्हणजे मागे झालेला कार्यक्रम नाही तो
हम्म. असं काही नाही, काँग्रेसच्या विचाराने काँग्रेसला ताकद देण्यासाठी जर कोणी एकत्र येत असतील तर निश्चितपणे चांगलीच गोष्ट आहे का. हे चांगलं हे वाईट असं काही नाही. जोही कोणी काँग्रेसच्या पक्षासाठी काँग्रेसला ताकद देण्याचं, काँग्रेसला उभारी आणण्याचं काम करेल, निश्चितपणाने पक्ष त्याच्या पाठीशी राहील.
काँग्रेसमध्ये गटबाजीचं प्रमाण वाढतंय. येणाऱ्या काळामध्ये जर गटबाजी जर झाली तर येणाऱ्या काळात आता त्यांनी असं जाहीर केलं की शंभर टक्के जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती काँग्रेसचा झेंडा फडकेल, पण अंतर्गत गट- गटबाजीमुळे याचा कुणाला फायदा होईल असं काही तुम्हाला सांगता येईल?
नाही, तसं काहीच नाही. तो थोडी बहुत असेल बी तर बसून शांतपणे निश्चितपणाने मिटेल. वाद प्रतिवाद असतात, मनभेद नाहीत, मतभेद थोडेसे असतात.
कारण काही वेळेला बरेच काही लोक असा आरोप करतात की एकीकडे निष्ठा आणि एकीकडे प्रतिष्ठा, मग कोण निष्ठा आणि कोण प्रतिष्ठा, एक पक्षनिरीक्षक
सर्वांपेक्षा पक्ष मोठा आहे.
शेवटचा प्रश्न, आपण सर्व लातूर जिल्ह्यामध्ये दौरा करतो, सगळ्या कार्यकर्त्यांची गाठीभेटी होतात, सगळेच कार्यकर्ते इच्छुक आहेत, म्हणजे ज्यांनी विधानसभा लोकसभेमध्ये जीव तोडून काम केलं, यामध्ये तुम्ही कसं त्यांना समाधानकारक उत्तर किंवा त्यांना सवलत देण्याचा प्रयत्न करता?
हम्म. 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 निश्चितपणाने सर्वांना विश्वासात घेऊन, सर्वांशी चर्चा करून, पूर्ण काही इलेक्ट्रोमेरिट बेसिस पाहून आणि त्याशिवायही त्यांच्या संमतीने, सर्वांच्या संमतीने आणि सहकार्याचाच उमेदवार होईल, कुठलाही वाद होणार नाही.
शेवटचा प्रश्न, केंद्रामध्ये राज्यामध्ये भाजप सरकार, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आणि नगरपालिकेमध्ये सत्ता आहे, निधी कसं बनवून देणार?
हम्म. निधी का ताकदीने जो काय निधी असतो निश्चितपणाने ताकदीने काम करू, आम्ही निधी ओढून आणू, जनता याला प्रत्युत्तर देईल.
भाजपचा असा आरोप आहे की पालकमंत्री अमित देशमुख साहेब असताना त्यांनी फक्त अठ्ठ्याण्णव लाख रुपये निलंगा मतदारसंघातून दिले आणि कोट्यवधी रुपये माजी पालकमंत्री आमदार संजय पाटील खेचून आणले. कसं बघते हे आरोप?
असं काय कोणी काय केलं आणि कोणी खेचून आणलं याच्याही पेक्षा जनतेला निश्चितपणानं सुराज्य पाहिजे. आज सुराज्य आलं की सर्व निधी येईल, पैसा ही बाब गौण ठरते. त्यामुळे सर्वसामान्य माणूस सुखी राहायला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे काँग्रेस पक्षाचं.
मागेच काही दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आहे. लातूर जिल्ह्याचे माजी खासदार कुठलाही प्रचार न करता किंवा कुठल्याही म्हणजे प्रसिद्धी न करता, फोटो न करता सामान्य लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून मदत केलेली आहे. काँग्रेसचे विद्यमान खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत, की यांनी कुठं असं मदत केलेली काही आढळून आलेलं नाही का?
नाही, निश्चितपणाने मदत केलेली आहे, निश्चितपणाने ते फिरलेले आहेत, सर्व अहवाल त्यांनी तयार केलेला आहे. सर्व शासनाला वेठीस धरण्याचं काम केंद्रातून सुद्धा त्यांनी सांगितलं की हा जो अहवाल आम्ही केंद्र
खासदार म्हणून कुठंच असं आढळून आले.
अहो निश्चितपणा तुम्ही कमी पडलेला असं केलेले
नाही, तुम्ही माहिती घेण्यात कमी पडलेला आहे, त्यांनी केलेली आहे, तुम्हाला डिटेल माहिती देतो.
तीन जिल्ह्यामध्ये मी फिरून आलेलो आहे.
हा जिल्हाध्यक्ष हा.
सगळ्यात पहिला लोकप्रतिनिधी आहे खडकनाळला जाऊन आलेला आणि माझ्याकडं तीन जिल्ह्याचा कार्यक्रम असल्यामुळं पक्षानं दिलेला आणि चौथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.